हाय, आले माझ्या तीन नंबरच्या वहिनीच्या घरी. आता चाललंय चहा पाणी वगैरे झाला. आता जाऊन आता पोचलं. ए इकडे मी देते तुला चहा, ये. बाहेर मग अशी चालते दाखवायला, पण कुटीचा जरा आवाज चालला त्याच्यामुळे आले नाही. शेळगावमध्ये घर आहे तिचं, परांडे आडनाव आहे आमच्या दाजींचं. ते मग आलोय आता, चहा पाणी घेतोय, जायचंय परत, उशीर झालाय. म्हणजे ते पाहुणे त्यांच्यात आले, पण म्हणलं परत गाठभेट पडायची नाही लवकर, ती पण यायची नाही, म्हणलं तिच्या घरनं जाऊन यावं. आणि इथं आत्याबाई बसले ते त्यांच्या. हे बघा इकडं बाळमचं गोलू, इकडं बघ क्या का ए डिंगू अग अग. हे दोन नंबरचा मुलगा आहे तिचा आणि हा एक नंबरचा आहे.
पेड काय तुझं?
इकडे बघ की गोलू अग. आम्ही राखी बांधायला आलोय त्याला, माझी लाडूला राखी बांधणार आहे त्याला.
पेड झालं काय ते? पेड झालं का नाही? ऐ, पेड काय ते चिमलं कसं का देवा पूर्वी दिसलं.
हो. आणि ही चहा पाणी चाललंय. चहा पाणी झालं की नंतर गौरीच्या इकडे जायचंय, त्या ह्याला रबर राखी बांधायची आपाला, आणि नंतर मग तिथून माझ्या घरी जाणं चालतंय. तर भेटूया पुढं अजून.